रेवदंडा समुद्रकिनारी पर्यटकाची चारचाकी अडकली, चालकावर गुन्हा दाखल. रायगड जिल्ह्यातील रेवदंडा समुद्र किनाऱ्यावर पुन्हा एकदा पर्यटकांच्या बेफिकिरीपणामुळे खळबळजनक प्रकार घडलाय. भरतीच्या वेळी समुद्राच्या वाळूत चारचाकी घेऊन जाण्याच्या निष्काळजीपणामुळे गाडी चक्क पुळणीत रुतली आहे. भरतीचं पाणी आणि वाळू यामुळे वाहन चालकाच्या जीवालाही धोका निर्माण झाला. समुद्रकिनारी पायी फिरणाऱ्या नागरिकांच्याही सुरक्षेला हा प्रकार धोकादायक ठरला आहे. घटनेची माहिती मिळताच रेवदंडा पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन स्थानिकांच्या मदतीनं व जेसीबीच्या साहाय्यानं गाडी सुखरूप बाहेर काढली. मात्र अशा बेफिकीर वर्तनाला वाव न देता चालक यश राजेंद्र मेहता यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास रेवदंडा पोलीस निरीक्षक किरवले यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल गव्हाणे करीत आहेत. यावेळी ग्रामस्थांनी एक सवाल केलाय, जबाबदारी कोण घेणार? रेवदंडा समुद्रकिनारी अशा घटना आता वारंवार घडू लागल्या आहेत. पर्यटकांच्या निष्काळजीपणामुळे गाडी वाळूत रुतवतात आणि त्यामुळे गाड्या रुतून बसतात आणि मग पोलीस आणि स्थानिकांचा जीव धोक्यात घालून त्या बाहेर काढाव्या लागतात. आश्चर्य म्हणजे किनाऱ्याकडे जाणाऱ्या मार्गावर कुठेही धोक्याची सूचना अथवा फलक नाही आहे. पोलीस गस्त अभावानेच दिसते. ग्रामस्थांनी प्रशासनाला जाब विचारत म्हटलंय की आज गाडी अडकली आहे, उद्या जीवितहानी झाली तर जबाबदारी कोण घेणार? प्रशासन भरपाई देईल का की ही जबाबदारी कायमचीच टाळेल?